सामाजिक कार्यकर्ते सुनिल चौधरी झाले भावूक, पोलिसांनी आम्हाला संरक्षण द्यावे, माझ्या जीवाचे बरे वाईट झाल्यास जबाबदार कोण? मागील काही दिवसांपासून धरणगाव शहरातील कायदा व सुव्यवस्था बिघडत गेली असून शहरात एक प्रकारची दहशत निर्माण झाली आहे. काही दिवसांपूर्वी शहरातील सामाजिक कार्यकर्ते सुनिल चौधरी व त्यांचे मित्र असलेले हॉटेल व्हाईट हाऊसचे मालक अवधेश वाजपेयी यांच्यात आर्थिक व्यवहारावरून वाद झाल्याची घटना घडली आहे. यात वाजपेयी यांनी सुनिल चौधरी यांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल केलाय. यावर प्रतिक्रिया देताना सुनिल चौधरी यांनी पत्रकार परिषद घेत वाजपेयी यांच्यावर विविध आरोप केले आहेत. त्यामुळे आम्हाला न्याय हवा आणि या गंभीर विषयाला वाचा फोडावी अशी मागणी त्यांनी पत्रकार परिषदेद्वारे केली आहे.
सुनील भाऊ, आज पत्रकार परिषद घेत आहे तुम्ही, काय नेमकं काय नियोजन आहे तुमचं, काय आहे?
पत्रकार परिषद घेण्याच्या मागे उद्देश असा आहे जितू भाऊ, सदर्व माझा 1992पासून सर मंडपाचे व्यवसाय आहे आणि मी मंडप लावून निधन करत आहे. मला एक मुलगा, एक मुलगी आणि आमचा एक परिवार सुखी. आम्ही 200-300 रुपये मंडप बांधून सुखी आहे परिवार. पण सर मी आरोपी अवधेश छत्रपती वाजपेयी यांना 2016मध्ये त्यांच्या भावाला कर्करोग डिटेक्ट झाला असल्यामुळे त्यांनी आपल्याला विनंती केली होती की मला तुम्ही मदत करावी. तर मी त्यांना अर्बन बँकेमधून 3.5 लाख रुपये चेक दिला आहे सर. पुन्हा त्यांना वाटतं की आजार वाढलेला आहे आणि जास्तचे पैसे लागणार आहे असे त्यांनी विनंती केल्या असल्यामुळे सर आपण त्यांना पुन्हा 17ला अजून 12 लाख रुपये अकाउंट पे चेक दिलेला आहे. आणि एक मित्रताचा संबंध असता, त्याच्या वडील आम्ही मित्र होतो, तिथं बसायचं आणि एक मित्र म्हणून आणि कर्करोगा म्हणून मनुष्य वाचला पाहिजे, मित्राचा भाऊ म्हणजे माझाच भाऊ आहे, या प्रकारचं आपण निस्वार्थीपणे जर मदत केली आहे. या पैशाला कुठल्याही प्रकारचं व्याज नाही, काही नाही. अवधेश भाऊ म्हणे बँकेचे पैसे मी व्याज देईल ते मी स्वतः भरेल, तुम्ही काही टेन्शन, फक्त मला तुम्ही मदत करावी बुवा, मार्केट थोडं डाऊन आहे, मला कोणी पैसे देत नाही आहे, आपण सहकार्य करावं. तर सहकार्याच्या दृष्टिकोनाने आम्ही सर त्यांना ते 12 लाखाचा चेक दिला. पुन्हा पुन्हा वेळोवेळी सर जसं त्यांनी आम्हाला लागले तर आम्ही त्यांना कॅश देखील दिलेली आहे, पण त्याच्या उरल्या अकाउंट पेमध्ये काही येत नाही आहे, मित्र म्हणून केला. पण सर आता मागच्या 6 तारखेला आम्ही अवधेश भाऊकडे गेलो विनंती करण्यासाठी की जनता बँकेचे सर त्यांनी कर्ज घेतलं होतं, पण एक आम्ही देवकिरण डॉक्टर वाघ साहेब जामीनदार आणि मी स्वतः जामीनदार होतो सर त्या कर्जामध्ये. ते कर्ज ते NPAमध्ये गेल्यामुळे तर सदर्भ मॅनेजर आम्हाला सुद्धा नोटीस पाठवत होते की जामीनदार असल्यामुळे की सदर्भ तुमची प्रॉपर्टी आम्ही एक चेकमध्ये जमा करून घेऊ. तर आम्ही सर ते भीतीपोटी म्हणू की आम्ही वेळोवेळ अवधेश भाऊंकडे विनंती करण्यासाठी गेलो की अवधेश भाऊ ते कर्ज भरून टाका. त्यांनी आम्हाला शब्द पण दिला आहे की ते मी कर्ज भरणार आणि ते भरून टाकू बुवा असं. पण सर ते 2000 म्हणजे 22पासून आमचं नाव कमी झाल्यामुळे आमच्या पार्टनरशिपमध्ये ते नेमकं गोंधळ झाला आणि आमच्याच वाद व्हायला लागले. काय होतं, आपलं प्रॉपर्टीच जमा होऊन गेले बुवा आणि त्यांना म्हणता माझ्याकडे दुसरी प्रॉपर्टी नाही आहे, आम्ही रस्त्यावर येऊन जाऊ. तर आम्ही विनंती करण्यासाठी गेलो असल्यामुळे सर हे कर्ज भरून द्या. तर सदर आरोपीला का राग आला काय म्हणून त्यांनी आमच्या विरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार अर्ज दिलेला आहे की सुनील चौधरीकडनं मी 5 लाख रुपये घेतलेत बुवा आणि ते वेळोवेळी परत दिल्यात. म्हणजे सर हे पण सिद्ध केलं आहे की त्यांनी माझ्याकडून कॅश पण घेतली, रोकडा पण घेतलेत आणि अकाउंट पे पण घेतले, हे त्यांना बी मान्य आहे म्हणजे पैसे घेतलेत म्हणून. आणि त्यांनी आम्हाला ह्या जानेवारी 25मध्ये स्वतः त्या अक्षरामध्ये 60 लाख रुपये चेक आम्हाला लिहून दिला आहे त्यांच्या अक्षरामध्ये की मी तुमचे पैसे वेळोवेळी 7-9 वर्षापासून पैसे वापरतो आणि नाही दिले बुवा आणि तुम्हाला मला कॅशसुद्धा मदत केली आहे, तर चांगल्या कामासाठी पैसे दिले असल्यामुळे आम्ही तुमचे पैसे परत करू आणि नाही आलं तर तुम्ही तो 11 तारखेला चेक टाकू शकता.
माझा नमस्कार. हा, पाठवतो पाठवतो पाठवतो.
त्या संघाने आम्ही तो चेक सर तर बँकेत तसं तर टाकून दिलेला आहे. पण सर इतक्यावर आरोपी थांबत नाही. मला पुन्हा 10 तारखेला सकाळी 9:30 तर 10च्या आसपास सर थांबून धमकी दिली की माझ्याकडे 2 पिस्तूल आहेत आणि त्या लोडिंग आहेत, मी तुला उडवून टाकेल आणि तू नुसतं जळगाव जाऊन दाखव, माझ्याकडे तायडे गँग आहे, कुल्ले गँग आहे, सपकाडे गँग आहे. सर आमचं घर हे 10 तारखेपासून भीतीच्या वातावरणामध्ये आणि सर आम्ही मदत केलेलं असल्यामुळे आमच्या परिवाराकडे कोणी बंदूक काढत असेल तर आम्ही कसं न्याय कोणाकडे मागायचं? मग आम्ही न्याय मागण्यासाठी खास पत्रकार परिषद घेतली आणि तुम्ही वाचा फोडावा सर. आरोपी किती खालच्या दर्जाचा आहे, धमकी कशी देते, वारंवार बंदुकीची धमकी देते. आम्ही पोलीस प्रशासनाला 12 तारखेला एक लेखी अर्ज दिला सर, त्यामध्ये आम्ही सगळे उल्लेख केलेले आहे सर त्याच्यामध्ये. तर आम्हाला एक तर पोलीस प्रोटेक्शन पोलीस पाहिजे देवा, नाही तर आम्ही SP कडे जाऊन उद्या आत्मदहन करण्याचा इशारा देणार आहे. आणखी सनकीखोर आरोपी आहे, काही सांगता लोडिंग बंदूक म्हटलं तर याचा अर्थ काय आहे? मग मला शासनाचा विनंती आहे सर भाऊसाहेब की या बंदुकाच्या तात्काळ एक तर त्यांना जमा करण्यात यावं, नाही त्यांना परवाना रद्द करण्यात यावं. म्हणजे ही बंदूक लोकांना घाबरवण्यासाठी, दाखवण्यासाठी का दाखवून पैसे उपाडण्यासाठी, हे आम्हाला कळत नाही. आणि सर अजून आरोपीचं असं म्हणणं आहे सर, या बापाची हॉटेल रात्रभर 4 वाजेपर्यंत चालते, मी या कुत्र्यांना पैसे खाऊ घालतो, कुत्रे पण मला माहिती त्याची अशी भाषा आहे आणि सगळीच हॉटेल 10 वाजेपर्यंत बनवते सर. माझ्या हॉटेलमध्ये 4 महिन्यापूर्वी मर्डर झाला म्हणे, तरी माझे कोणी वाकडं करू शकत नाही, तर तू कुठे लागतो म्हणे सर. म्हणजे ही मोगलाई, ही गुरमी येते कुठून आहे, म्हणजे याचे पाठबळ कुठून येते आरोपीला हे मला समजत नाही. आणि हॉटेल आणि dharangaon पोलीस स्टेशन प्रशासन फार हाकेच्या अंतरावर सर, तर याची दखल dharangaon प्रशासनाने घ्यावी बुवा अशी आमची पूर्ण परिवाराची विनंती आहे सर. आणखी आम्ही काही त्याला गांभीर्यात घेतलं नाही, उद्या उठून काय झालं माझ्या जीवाला तर मग 302चा गुन्हा कोणाला दाखल करायचा आहे? मग याला dharangaon police प्रशासन जिम्मेदार राहील का, कोण जिम्मेदार आहे याला? म्हणून आम्ही वेळोवेळ पाठपुरावा करतोय आणि आम्ही मागणी करतोय आणि आम्ही तुमच्या मार्फत शासनाला जागे करण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही ही गोष्ट फार गंभीर आहे, तुम्ही दखल घ्या, एक तर आम्हाला प्रोटेक्शन द्या, नाही तर त्याची बंदूक पहिले जमा करा. सर मी दर सोमवारी मी तिकडे जातो सर, महादेवाच्या मंदिरात दर्शन घ्यायला. आता रस्ता नेमका तोच आहे आणि मंदिर त्यांच्या आजूबाजूला आहे. आरोपीने काही माझ्यावर बंदूक ताणून घेतली तर आम्ही करायचं काय, कोणाकडे आम्ही दाद मागायची तेव्हा? आणि मालूम मेल्यानंतर दाद मागेल का मग? आम्ही त्याच्या अगोदर तुम्हाला सूचना वेळोवेळ करतोय, पाठपुरावा करतोय. नाही तर आम्ही पूर्ण फॅमिली सर राज्याच्या गृहमंत्रीकडे बॉम्बेला जरी जाण्याची वेळ आली जिथं तर आम्ही तिथं आत्मदान करणार आहेत. माझी मुलगी, माझा मुलगा, माझा परिवार तिथं गृहमंत्र्याकडे हा प्रश्न मांडणार आहे. आणखी तुम्ही काही जळगाव जिल्ह्याचे SP आपल्याकडे लक्ष देत नसेल, वारंवार पाठपुरावा करत असून, तर आम्हाला सर आम्हाला स्वतःला वाचण्यासाठी, प्रोटेक्शन करण्यासाठी आम्हाला तिथं जावं लागेल सर. आणि सर आरोपीसोबत माझे 9 वर्षापूर्वी व्यवहार झालेले आहेत. तर तुम्हाला सगळं त्याच्यामध्ये आपण कल्पना केली, म्हणूनच त्याच्या दोघांना समजावायला गेलो सर. आम्ही काही तिथं व्याज मागायला गेलो नाही, कुठल्याही प्रकारची तिथं काही दमडीचं काही काम केलं नाही. फक्त असं असं कर्ज आहे ते भरण्याचं ते लेखीमध्ये नमूद केलेलं आहे, आपण ते भरून द्यावं. आणि देवकीनंदन वाघ सारखा डॉक्टर आणि आम्ही त्यामध्ये आम्ही दोघे व्यापारी सर, आम्ही जामीन होणं हे काही चुकीचं असेल सर तर येणाऱ्या काळामध्ये कोणी कोणाला जामीन होऊ सर. म्हणजे संवेदनशील माणूस म्हणजे जिवंत राहिली पाहिजे का संवेदना, ही माझी कळकळीची विनंती तुम्हाला. याच्यावर आपण बस जास्तीत जास्त फक्त माझी वाचा फोडावी. आणि याच्यामध्ये जे नमूद केलं तर माझ्या फिर्यादीमध्ये एकही शब्द माझ्या चुकीचा नाही आणि कुठल्याही प्रकारचा अंदाजे नाही. जे घडलंय ते प्रामाणिकपणे आणि एक त्याच्याने मांडलेलं आहे सर. याच्या पुढे बाकी जे काही असतील समजा कोर्टात जावं लागतं, आम्ही कोर्टात आमच्या पाठपुरावा करणार आहे, आम्ही न्याय तर मागावं लागेल आणि न्याय मागणार आहे. पण तुम्ही जागरूक पत्रकार आहेत, नेमकी माझ्या विषयाला वाचा फोडणार मी अशी अपेक्षा करतो. आणि कुणाला असं तुम्हाला माझ्या अजून माझ्याकडे काय आहे तर तुम्हाला 4 दिवसानंतर मी अजून डिटेल माहिती ती शिक्के असेल, तुम्ही जे काही तुम्हाला अजून शंका असेल तेवढं तुम्ही मागून द्या.
Loknayak news.